भारीचा जोड आणायले. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? करायचं काय? आपण दोनो आता उतडवा. अरे वाजवा रे वाजवा. साहेबांना दोनदा पेट्रोल. मागे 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 मागे.
हिंदू बंधुवांची भावना आणि आत्मीयता असणारे प्रभू श्री रामचंद्राबद्दल या फुटीर गटाच्या, राष्ट्रवादी गटाच्या पूर्व मंत्री जितेंद्र आव्हाड हे नालायक रावण रूपी जितेंद्र आव्हाडाने आज काल रामाबद्दल अपशब्द वापरले, त्याचा निषेध म्हणून आज आम्ही सकाळी सिडको पोलीस स्टेशन नांदेड येथे त्यांच्यावर गुन्हा नोंद करावा आणि त्यांना अटक करावी अशी मागणी करत त्यांच्या विरोधात तक्रार दिलेली आहे. आणि आज आता दुपारी महानगरच्या सर्व माझ्या पदाधिकारी बंधुवातर्फे, महिला बांधवातर्फे हा निषेध जोडोमारो आंदोलन आणि त्यांचं पुतळ्याचं दहन करण्यात आलेलं आहे. त्याला सरळ पाहिलं तर याचं दहन नाही, याला उभ्या चौरस्त्यात असून फाशी देण्यात यावी, कारण प्रभू रामचंद्राच्या बद्दल असं बोलणं हे कितपत योग्य आहे हे त्याला शाण्याला कळालेलं सुद्धा नाही. राजकारणासाठी आणि आपली पोळी बांधण्यासाठी किंवा काही लोकांना खुश करण्यासाठी श्रीरामाबद्दल असं बोललं, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि यापुढं कोणीही हिंदू देवी देवताच्या बद्दल जर असं कोणी बोलत असेल तर Maharashtra त त्याला आम्ही फिरू देणार नाही, त्याची त्याला जागा दाखवू. त्यांनी आज आपला खुलासा करता वेळेस ही माफी मागायचं सोडून त्यांनी जुन्या ह्याचं दाखवत रामचंद्र चरित्र मानस आणि याच्यामध्ये दाखवत त्याने काहीतरी चुकीचा अजून हे प्रसिद्धीला सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये असं सरळ सरळ लिहिलेलं आहे की लोकांमध्ये असं लिहिलेलं आहे की त्यांनी तेव्हा जेव्हा भूक लागत होती किंवा हे खात होते, कंदमुळं आणि हे खात होते आणि त्यांना याच्यामधलं काहीतरी अपरिहास काढून, काहीतरी चुकीचा अर्थ काढून, अजून लोकांची दिशाभूल करून, अजून ते काल जे बोललं त्याच्यापेक्षा आज मला वाटतं की त्यानं गंभीर असं स्वरूपाचं बोललेलं आहे. तर त्याच्यावर गुन्हा दाखल करा अशी आमची मागणी आहे आणि लवकरच त्याच्यावर गुन्हा दाखल झाला नाही, तर अटक केली नाही तर आम्ही रस्त्यावर उठून त्याचा निषेध करून त्याच्या घरी येऊन सुद्धा जोडे मारायला आम्ही कमी करणार नाही, एवढं आम्ही त्याला येतो. आणि त्याने जाहीर माफी मागावी किंवा त्याला जे काही करता येईल त्यानं करावं, पण माफी न मागता त्यांनी अजून त्याचं स्पष्टीकरण करता वेळेस अजून जास्तीचं त्यानं काहीतरी सांगितलंय, त्याच्यामुळे आमचा खूप मन दुःख झालेलं आहे. आमचा निषेध आहे, आम्ही त्यांचा निषेध करतो आणि सर्व भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यातर्फे आम्ही हे जाहीर करतो की त्याने जोपर्यंत आम्हाला माफी किंवा त्याचं पूर्णपणे हे आमचं समाधान होणार नाही तोपर्यंत त्याला आम्ही Maharashtra त फिरू देणार नाही. धन्यवाद. हिंदू बंधुवांची भावना आणि आत्मीयता असणारे प्रभू श्री रामचंद्राबद्दल या फुटीर गटाच्या राष्ट्रवादी गटाच्या पूर्व मंत्री जितेंद्र आव्हाड हे नालायक रावण रूपी जितेंद्र आव्हाडाने आज काल रामाबद्दल अपशब्द वापरले, त्याचा निषेध म्हणून आज आम्ही सकाळी सिडको पोलीस स्टेशन नांदेड येथे त्यांच्यावर गुन्हा नोंद करावा आणि त्यांना अटक करावी अशी मागणी करत त्यांच्या विरोधात तक्रार दिलेली आहे. आणि आज आता दुपारी महानगरच्या सर्व माझ्या पदाधिकारी बंधुवातर्फे, महिला बांधवातर्फे हा निषेध जोडो मारो आंदोलन आणि त्यांचं पुतळ्याचं दहन करण्यात आलेलं आहे. त्याला सरळ पाहिलं तर याचं दहन नाही, याला उभ्या चौरस्त्यात असून फाशी देण्यात यावी, कारण प्रभू रामचंद्राच्या बद्दल असं बोलणं हे कितपत योग्य आहे हे त्याला शाण्याला कळालेलं सुद्धा नाही. राजकारणासाठी आणि आपली पोळी बांधण्यासाठी किंवा काही लोकांना खुश करण्यासाठी श्रीरामाबद्दल असं बोललं त्याचा आम्ही निषेध करतो. आणि यापुढं कोणीही हिंदू देवी देवतेच्या बद्दल जर असं कोणी बोलत असेल तर Maharashtra त त्याला आम्ही फिरू देणार नाही, त्याची त्याला जागा दाखवू. त्यांनी आज आपला खुलासा करता वेळेस ही माफी मागायचं सोडून त्यांनी जुन्या ह्याचं दाखवत रामचंद्र चरित्र मानस आणि याच्यामध्ये दाखवत त्याने काहीतरी चुकीचा अजून हे प्रसिद्धीला सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये असं सरळ सरळ लिहिलेलं आहे की लोकांमध्ये असं लिहिलेलं आहे की त्यांनी तेव्हा जेव्हा भूक लागत होती किंवा हे खात होते, कंदमुळं आणि हे खात होते आणि त्यांना याच्यामधलं काहीतरी अपरिहास काढून, काहीतरी चुकीचा अर्थ काढून अजून लोकांची दिशाभूल करून अजून ते काल जे बोललं त्याच्यापेक्षा आज मला वाटतं की त्यानं गंभीर असं स्वरूपाचं बोललेलं आहे. तर त्याच्यावर गुन्हा दाखल करा अशी आमची मागणी आहे आणि लवकरच त्याच्यावर गुन्हा दाखल झाला नाही, तर अटक केली नाही तर आम्ही रस्त्यावर उठून त्याचा निषेध करून त्याच्या घरी येऊन सुद्धा जोडे मारायला आम्ही कमी करणार नाही, एवढं आम्ही त्याला येतो. आणि त्याने जाहीर माफी मागावी किंवा त्याला जे काही करता येईल त्यानं करावं, पण माफी न मागता त्यांनी अजून त्याचं स्पष्टीकरण करता वेळेस अजून जास्तीचं त्यानं काहीतरी सांगितलंय, त्याच्यामुळे आमचा खूप मन दुःख झालेलं आहे. आमचा निषेध आहे, आम्ही त्यांचा निषेध करतो आणि सर्व भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यातर्फे आम्ही हे जाहीर करतो की त्याने जोपर्यंत आम्हाला माफी किंवा त्याचं पूर्णपणे हे आमचं समाधान होणार नाही तोपर्यंत त्याला आम्ही Maharashtra त फिरू देणार नाही. धन्यवाद.
जितेंद्र आव्हाडांनी आज जे वक्तव्य केले त्या संदर्भात भारतीय जनता पार्टीतर्फे
राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू रामचंद्राच्या संदर्भामध्ये जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा जाहीर निषेध भारतीय जनता पार्टी नांदेड महानगरच्या वतीने या ठिकाणी करतोय. पूर्ण Maharashtra मध्ये जितेंद्र आव्हाड यांना जोडे मारो आंदोलन सुरू झालेलं आहे. माझं तर वैयक्तिक मत असं आहे की प्रभू रामचंद्राच्या बद्दल बोललेल्याची जीभ हासाळली पाहिजे अशा पद्धतीची भावना लोकांच्या मनामध्ये निर्माण होते आहे आणि भविष्यात जितेंद्र आव्हाडला लोक रस्त्याने फिरू देणार नाहीत, त्याची त्याला अवकात दाखवल्याशिवाय राहणार नाहीत, याची मला स्वतःला खात्री आहे. मी या भागाचा खासदार म्हणून त्यांचा जाहीरपणानं निषेध करतो. आमचे सहकारी दिलीप कंदकुर्ते, देवीदास राठोड, प्रवीण भाऊ साले, विजय गंभीरे सर्वांनी भारतीय जनता पार्टी महानगराचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांनी जितेंद्र आव्हाडाच्या पुतळ्याचं दहन आणि जोडे मारो आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. त्या अतिशय आपण बघितलं की उत्सुक प्रतिसाद या ठिकाणी आहे, तसाच प्रतिसाद Maharashtra मध्ये सगळीकडे आहे. खरं तर प्रभू रामचंद्राच्या बद्दल बोलताना माणूस 10 वेळेस विचार करतो, पण सतत सतत प्रसिद्धीच्या झोतात राहण्यासाठी कोणाच्या तरी बोलावं आणि बेशरमपणानं लोकांच्या समोर आपला फोटो आला पाहिजे, हा जो काही बेशरमपणा केलेला आहे त्याचा जाहीर निषेध Maharashtra तली आणि देशातली जनता करते.